खरं तर आपण पाहतोय की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या सरकारला देशा आपल्या राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे, जो उत्साह, जो सणासारखा दिसायला पाहिजे, अजिबात कुठेच दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरल्यासारखं वातावरण आहे. म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला? हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता, परंतु दिसत नाही. याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दाल में कुछ काला है असं म्हणायला किंवा दाळच काळी असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णतः तिकडे स्कोप आहे. अशा स्थितीमध्ये मारकडवाडीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणूक स्वच्छपणे, पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मारकडवाडीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं काही कारण नव्हतं. पण त्याला विरोध करायचं म्हणजेच की आपलं पितळ उघडं पडू नये, कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो. आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे, धरपकड सुरू आहे, लाठीमार झालेला आहे, लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे. अरे मापकोल घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर. ऐंशी टक्के मतदान तिथे मिळालं, गाव अख्खा गाव विरोधात आहे, तर विरोधकां किंवा तो तिथे आता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केला आहे. म्हणजे हरलेल्या आमदारांनी नाही, निवडून आलेल्या आमदारांनी तिकडे तो तिकडे मागणी केलेली आहे, त्यांनी समर्थन दिलेलं आहे. अशा वेळेस हे घाबरतायत, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खरं तर पारदर्शकता ठेवली नाही, या संदर्भात अनेकांचा संशय आहे. त्या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध, यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे.